गेल्या 3 वर्षापासून राष्ट्रीय योग दिन आदरणीय केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे व आमच्या विभागाचे आमदार संतोष पाटील दानवे यांच्या मार्गदर्शनानुसार जाफराबाद येथे 3 वर्षापासून राष्ट्रीय योग दिन साजरा केला जातो. या योग दिनासाठी आज प्रचंड असा प्रतिसाद जाफराबाद येथे मिळाला असून बहुसंख्येने समाजातील लोक आणि महिला या योग दिनासाठी उपस्थित होत्या. प्रचंड असा प्रतिसाद मिळाला असून सुव्यवस्थितपणा त्या या योगा कार्यक्रमामध्ये दिसून आला आणि त्याचबरोबर श्री बालयोगी वरद जोशी आणि गावंदे साहेब यांनी वेगवेगळ्या प्रकारचे योग करून दाखवले आणि त्यामुळं ही लोक खूप समाधानी झालेले आहे. प्रचंड असा चांगला प्रतिसाद मिळालेला आहे, त्यामुळं आनंद वाटतो आम्हाला.
मी आर्ट ऑफ लिव्हिंग प्रशिक्षक रवी गावंडे. आजच्या या योग दिनानिमित्त जाफराबाद या नगरीमध्ये माननीय नामदार माजी केंद्रीय मंत्री श्री रावसाहेब पाटील दानवे आणि या तालुक्याचे आमदार श्री संतोष पाटील दानवे यांच्या मार्गदर्शनामध्ये हा जो जाफराबादमध्ये योग कार्यक्रम, योग शिबिराचा कार्यक्रम झाला, खूप छान नियोजन या ठिकाणी करण्यात आलं. आणि या ठिकाणी मला एकच मी या योग दिनानिमित्त सांगू इच्छितो की या जाफराबाद नगरीमध्ये आणि जिथं जिथं योग चालू आहे किंवा योग शिबिर होत आहेत किंवा लोक योग करतायत, याच्या माध्यमातून एकच संदेश द्यावा असं वाटतो की प्रत्येकाने स्वतःसाठी 40 ते 45 मिनिट दिलेच पाहिजे, निरोगी, आनंदी आणि समाधानी राहण्यासाठी. धकाधकीच्या जीवनामध्ये आज आपण बघतोय, आपलं प्रत्येकाचं फक्त धावपळीकडे लक्ष आहे, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष नाही. तर आज आरोग्याकडे जर आपण लक्ष दिलं तरच आपण आज जास्तीत जास्त धावपळ करू शकतो. जे आपल्याला साध्य करायचं आहे जीवनामध्ये ते साध्य करू शकतो. म्हणतात ना, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. पण ते मन प्रसन्न करण्यासाठी, मन प्रसन्न ठेवण्यासाठी योग, प्राणायाम, ध्यान खूप गरजेचं आहे. हाच एक संदेश देऊ इच्छितो. धन्यवाद.
नमस्कार, मी बालयोगी वरद संतोष जोशी. मी वयाच्या 5व्या वर्षापासून योग, प्राणायाम, आसन करतो व योगाचे शिबिरसुद्धा घेत असतो. आणि योग, प्राणायाम, आसन केल्याने आपलं शरीर निरोगी राहतं आणि 24 तासामधून 1 तास आपण योगाला दिला पाहिजे. कारण 1 तास आपण दिला की समोरचे जे 23 तास असतात ते आपल्यासाठी स्वच्छ आणि सुंदर जातात, चांगले जातात. आणि तुमच्या सर्वांसाठी मी वरद योग नावाचं एक पुस्तकसुद्धा लिहिलेलं आहे. आणि तुम्हाला जर हे हवं असेल तर तुम्ही ॲमेझॉनवरती जाऊन वरद योग पुस्तक सर्च करा आणि ते तुम्हाला ॲमेझॉनवरती भेटून जाईल. आणि सर्वांना आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
किती वर्षापासून योगा करता तुम्ही?
वयाच्या 10व्या वर्षापासून.
आतापर्यंत योगाचे किती कार्यक्रम झाले तुमचे?
आतापासून मी योगाचे 600पेक्षा जास्त शिबिर होऊन 3 लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांना योग शिकवलेला आहे.
आणि तुमचा अनुभव काय वाटतो?
माझा अनुभव असा आहे की मला आता सध्या आठवत नाही की मी लास्ट टाइम कधी दवाखान्यामध्ये गेलो होतो. म्हणजे योगाने आपलं शरीर निरोगी राहतं आणि तेज आपल्या तोंडावरती, चेहऱ्यावरती जे तेज जे झळकून येतं ते सर्वांना दिसतं. म्हणून आपण रोज सकाळी 1 तास योग प्राणायाम आसन केला पाहिजे.
धन्यवाद.